ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोमवारी उल्हासनगर शहरात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे विविध कार्यक्रमासाठी आले होते. या दोन्ही नेत्यांना खुश करण्यासाठी कलानी कुटुंबियांनी मास्टर गेम खेळत नेहमीप्रमाणे भाजपाला टेन्शन दिलंय. काही दिवसांपूर्वी टीम ओमी कलानीचे अध्यक्ष ओमी कलानी यांनी कल्याण लोकसभेचे संभाव्य उमेदवार असलेले डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या समर्थनात येत्या लोकसभेत काम करणार असल्याचं जाहीर केलं. तर एका विवाह सोहळ्यानंतर पप्पू कलानी हे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या सोबतही दिसले होते. त्यामुळे शहरात चर्चेला उधाण आलं होतं. कलानी कुटुंबियांचे महायुतीकडे झुकते माप असल्यानं शरद पवारांनी कलानी बंगल्यावर येत त्यांचा ब्रेनवॉश करण्याचा प्रयत्न केला. शरद पवार यांनी कलानी कुटुंबाशी चर्चा करून ते संविधान बचाव रॅलीसाठी दशहरा मैदानाकडे निघून गेले. सोमवारी शरद पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोघेही बडे नेते उल्हासनगर शहरात आले होते. शरद पवार कलानी यांच्या बंगल्यातून बाहेर येताच मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी ओमी कलानी हे समर्थकांसह बंगल्यातून बाहेर पडले. मुख्यमंत्र्यांचा ताफा शहाड पुलाजवळ अडवत मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मंत्री एकनाथ शिंदे यांचे त्यांनी जंगी स्वागत केलं. त्यामुळे कलानी कुटुंबीय नक्की कोणाबरोबर आहे हा झांगडगुत्ता अद्यापही कायम आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.